सरकारचा माणूस जाऊ द्या, आम्ही पैसे देतो त्यांना सगळे. आम्ही देतो पैसे, आम्ही देतो 25 लाख रुपये देते ना. सरकारचं खाऊ द्या एखादं, अधिकाऱ्यांचं खाऊ द्या, आम्ही देतो. पण अधिकारी आणि अधिकारी राहू द्या इथं. काय नाही होत. अधिकारी खाल्ल्यावर किती पळत सगळे अधिकारी येईन, माणसं येईन, मग सगळा येईन, मग इथं राहू दे.
कशी कामं करायची? शेतकऱ्याचा जीव म्हणजे कुत्र्यावर
खाद्याला पैसे सरकारचा आहे ते कुठे?
ताब्यात घ्यायना. त्यांना सांगितलं तोंडी आश्वासन नको, लिखी द्या. त्या दबाव आमच्या सगळ्यांच्या जमावाच्या दबावाखाली त्या अधिकाऱ्यांनी लिखी दिली. पण असं लिखी द्या ना अधिकारी, 2 दिवसांनी आम्ही संपर्क साधला, त्या बिचाराला वरच्यांनी झापलं, तुला लिखी द्यायचा काय अधिकार? तेच बदली करून गेला. मग अशी लिखी तरी काय अर्थ आहे?
साहेब, पिंपरखेडला त्या दिवशी स्मिता राजहंस मॅडम आल्या होत्या. त्यांनी सांगितलं की मी 2 दिवसात तुम्हाला बिबट्या मारायची परवानगी देते. त्याचे गेले ते आज
त्यांना काय अधिकार आहे का?
तारतम्य ठेवून बोललं पाहिजे ना.
लोकांना शांत करायसाठी
अधिकाऱ्यांनी पण आश्वासन द्या. आता तुम्ही काय म्हणले?
काय उपयोग नाही त्याचा.
आता तुम्ही कसं म्हणले का अधिकाऱ्यांनी आम्हाला लेखी दिलं आणि अधिकाऱ्याची बदली झाली, तसंच त्या मॅडमचं पण झालं असेल, त्यांना पण बोला.
या अधिकाऱ्यांना आश्वासन द्यायचं, जनता शांत करायचं काम आहे फक्त त्यांच्याकडे.
मुख्य प्रश्न आपल्या भागातला बिबट्या कमी झाला पाहिजे हाय.
वनमंत्री, पालकमंत्री आणि कलेक्टर आल्याशिवाय तर विषय मिटणार नाही.
नाही तर पालकमंत्री
तुम्हीच बोलल्यावर काय करणार आहे?
बोलू दे, बोलू.
आम्ही आंदोलन केलं, आम्हाला लिखी दिलं की आम्ही 8 दिवसामध्ये लिखी दिलं आम्हाला साहेबांनी, आरोग्य साहेबांनी, की 8 दिवसामध्ये आम्ही सगळी यंत्रणा राबवू आणि इथले कमी म्हणजे जास्तीत जास्त आम्हाला जे शक्य आहेत तेवढे पिंजरे लावून आम्ही इथले वाघ नेऊ. परंतु तशा कुठल्याही प्रकारची अंमलबजावणी झाली नाही. आणि ज्यावेळेस घटना घडते त्यावेळेस सगळे सतर्क असतात. म्हणजे जो पब्लिकचा रोष आहे त्या रोषनी सगळे सतर्क, साहेब सगळे येतात, तुम्ही आले, सगळ्यासाठी येतात, परंतु पुढं अंमलबजावणी होत नाही, त्यामुळे हा रोष आहे. आज जे मंत्री महोदय येण्याची मागणी होती ती नंतर जी कुठल्याही प्रकारची अंमलबजावणी होत नाही म्हणून ही मागणी आहे. आम्हाला म्हणणे आता जांबूतमध्ये काही ठिकाणी असे हॉटस्पॉट आहेत. आता जुरीमळा आहे इकडलं फाकटे रोडला, त्या जुरीमळ्यामध्ये एक वाघीण काल परवापासून दिसते आणि ती वेताला आहे, जवळजवळ वेताला आहे, तिला चालता येत नाही व्यवस्थित, फास्ट चालता येत नाही, ती रोज दिसते. तर कमीत कमी असे जे हॉटस्पॉट आहे तिथं त्वरित पिंजरे लावून त्यांना बंदिस्त केलं जावं, ही एक आमची मागणी आहे. आणि <clears throat> वनमंत्री येण्यामागचं कारण ग्रामस्थांचं म्हणणं काय, कारण याची तीव्रता जी तुम्हाला माहिती आहे, जी तुम्ही त्यांच्यापर्यंत जरी पोहोचत असला तरी कदाचित त्यांना ते वनमंत्री आहे ते शहरी भागातले, ग्रामीण भागातला माणूस वनमंत्री असता तर त्यांना त्याची तीव्रता जास्त माहीत झाली असती, त्यांना ती तीव्रता माहीत नाही. म्हणून कमीत कमी त्यांनी इथे येऊन याचं गांभीर्य लक्षात घेऊन लवकरात लवकर पावलं उचलावे अशी आमची अपेक्षा आहे.
ती पण त्यांना विनंती केलेली आहे, ते निश्चित इथे येतील, मी त्यांना घेऊन येईल, आजच येतील याची काही मी गॅरंटी देत नाही.
येऊ द्या ना, उद्या येऊ द्या.
हे बघा कसं आहे, अशी गंभीर घटना झाल्यानंतर तुम्हाला उदाहरण सांगतो. पिंपरखेडच्या त्या मुलीचे छोटा झाला, तातडीनं आम्ही दोघे हॉस्पिटलला गेलो. त्याच्यानंतर त्यांनी तातडीनं दुसऱ्या तिसऱ्या दिवशी अजितदादांची बैठक लावली. त्यावेळेला सगळे आमदार खासदार त्या ठिकाणी उपस्थित होते आणि दिल्लीशी बोलले, त्या मंत्र्यांशी, दिल्लीच्या मंत्र्यांशी बोलले, कलेक्टर वगैरे सगळे होते. तातडीनं तिथल्या तिथं 200 पिंजरे ऑर्डर करण्याची सूचना दिली आणि त्यांनी त्याप्रमाणे कारवाई चालू झाली.
साहेब, त्या पिंजऱ्याचा काय उपयोग नाही. याला मारायला काय करतो तुम्ही? पिंजऱ्याचा काय फायदा नाही?
त्याच्या व्यतिरिक्त जेव्हा अजितदादा पवारांचं बोलणं केंद्रीय मंत्र्यांशी झाले, ते परदेशात होते, त्यावेळेला त्यांनी सांगितलं जर 1000 बिबटे इथं असतील तर त्याच्यासाठी 1000 बिबट्यांसाठी निवारा केंद्र करण्याचं आपण हे करू, तुम्ही दिल्लीत या, अशा प्रकारची सुद्धा चर्चा झालेली आहे. त्यामुळे
अहो मोकर वावर आहे त्यांचा, वन खात्याचं मोकर जागा आहे.
सगळं झालंय. 10 वर्ष नाही, माझ्या माहितीप्रमाणे 2 वर्षापासूनच आहे ते आणि त्याला आता मंजुरी मिळाली, टेंडर झालेलं आहे, काम पण चालू आहे त्याचं.
दादा आता
तुम्ही एक मिनिट, वन मंत्री बोलवा आज.
आम्हाला डायरेक्ट मारायची परवानगी का? तुम्ही 100 पिंजरे लावलं तरी ते काय होणार नाही.
आमची बॉडी
ही यांची बाजू
तुमच्या ज्या भावना आहेत त्याच यांच्या भावना आहेत, आम्ही त्यासाठीच प्रयत्न करायला आलेलो आहे.
फक्त याला मारायची परवानगी घ्या, पिंजऱ्याने काय होणार नाही साहेब. काय तरी त्याला करावं लागेल, मार्ग करावा लागेल.
मार्गच काढ.
दुःखदायक आहे की त्याचं शब्दामध्ये त्याचं समर्थनही होऊ शकत नाही आणि तुमचं सांत्वन पण होऊ शकत नाही. त्यामुळं आता याला दोन पर्याय आहेत. एक म्हणजे ताबडतोबीने करायच्या उपाययोजना आणि कायमस्वरूपी करायच्या उपाययोजना. आता 8 दिवसापूर्वी जी घटना घडली त्या शिवन्याच्या बाबतीत असंच घडलं पिंपरखेडची, तेव्हाही आपल्या भावना अशाच तीव्र होत्या. मी
थांबा रे जरा 2 मिनिटं.
योगायोगाने मंचरला होतो आणि मुलगी हॉस्पिटलमध्ये तिथं आणली होती, तर तिथं मी समक्ष जाऊन भेट दिली होती आणि
गपे.
ऐका.
त्याच्यामध्ये ती घटना घडून आता 8 दिवस होतात कुठं नाही, तर लगेचच आज ही दुसरी घटना घडली. मी सकाळी पुण्याला होतो, 6:30 6:45च्या दरम्यान मला राजू शेटगावडेंनी फोन केला की अशी अशी घटना घडलेली आहे. तर मी लगेच त्यांचे वरिष्ठ अधिकारी आहेत खाडे म्हणून, त्यांच्याशी बोललो
ऐका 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 ऐका.
आणि घटनेचं गांभीर्य त्यांच्या लक्षामध्ये आणून दिलेलं आहे. तर मागं ज्या वेळेला घटना घडली त्यावेळेला अजितदादांना विनंती करून आपण पुण्यामध्ये मिटिंग घेतली. त्या मिटिंगमध्ये एक 2-3 निर्णय झाले. एक म्हणजे पिंजरे जे कमी आहेत तर ते पिंजरे वाढवण्यासाठी फॉरेस्ट डिपार्टमेंट कधी निधी मंजूर होईल, काय मंजूर होईल याची वाट न पाहता अजितदादांनी DPDCमधून 2 कोटी आणि 23 लाख रुपये मंजूर केले, की ज्याच्यामध्ये साधारणतः 200 पिंजरे खरेदी करता येतील. आता पैसे तर मंजूर झाले, पण त्याची पुढची प्रोसेस होऊन ते जे पिंजरे ताबडतोबीने यायला पाहिजे. सकाळी मी खाड्यांना विचारलं की काय झालं, तुमचे पिंजरे अजून का नाही आले? म्हणलं मी टेंडर काढलेला. म्हणलं आता बघ, तुम्ही टेंडर बिंडर काढत बसू नका तुम्ही आता, कारण आता हल्ली सरकारमध्ये 10 लाखाच्या वरची काही खरेदी करायची असली तर ती ऑनलाईन करावी लागते. या पण आपत्तीच्या परिस्थितीमध्ये कलेक्टरला 1 कोटीपर्यंत टेंडर काढायचा अधिकार आहे आणि महसूल आयुक्तांना 2 कोटीपर्यंत विदाऊट टेंडर ऑर्डर द्यायचा अधिकार आहे. हॅलो, ठीक आहे मॅडम, नंतर बोल. तर मला ही घटना कळाल्याबरोबर मी सकाळीच त्यांच्याशी
बसा बसा, चला. हा, हो द्या, हो द्या, खाली बसा, चला. हा हा, बसा खाली आता सर्वांनी. तुम्ही बसा सर, थोडं थोडं नाही, बाकीच्या नाही, थोडं चालू राहू दे फक्त हे.
वरिष्ठ वन अधिकाऱ्यांशी बोललो.
नाही नाही, हे तुमचा आहे स्टँड, तुम्ही बसा ना एक जण खाली. सर्वांनी उभे राहिले. हा बसा, बरं, उद्रेक नको व्हायला, एक जण खाली बसा आणि
त्यांना आता
बसा पाठीमागे बसा.
हा निरोप दिलेला आहे
हा, वाटलं एकाने शूटिंग घ्या आणि बाकी शेअर करा.
की ताबडतोबीने त्यांनी हे पिंजरे विदाऊट टेंडर हे खरेदी करावेत आणि तसं कमिशनरनी मान्य केलेलं आहे.
ऐका ना.
माझं कलेक्टरशी बोलणं झालं.
तू ये इकडे, समोर ये जरा.
कलेक्टरने
ऐकायला पुढे पुढे डिस्टर्ब होते रे.
सुद्धा फॉरेस्ट अधिकाऱ्यांना कळवलेलं आहे की कुठल्याही परिस्थितीत हे 200 पिंजरे तुम्ही ताबडतोबीने खरेदी करा म्हणून. आता आपलं जे सगळ्यांचं म्हणणं आहे तेच माझंही म्हणणं आहे की हा प्रश्न काही नुसता पिंजऱ्यामुळं सुटणार नाही, कारण आज जरी रेकॉर्डवर सांगत असले फॉरेस्ट विभागाचे लोक 600 किंवा 700 पिंजरे आहेत, 600 किंवा 700 बिबट्या आहेत, पण ती संख्या जवळपास हजाराच्या आसपास आहे आणि हे फक्त आपल्या परिसरात आहे. तर हा प्रश्न जसा आपल्या परिसरात आहे तसा महाराष्ट्राच्या बाकीच्या भागात सुद्धा हा प्रश्न त्या ठिकाणी आहेच. तर त्या दिवशी मीटिंगमध्ये जे ठरलं त्याप्रमाणे केंद्रीय मंत्र्यांची वेळ घेऊन ताबडतोबीने त्यांना भेटणं आणि ह्या ज्या माद्या आहेत त्या माद्यांची नसबंदी करणं हा तातडीचा उपाय त्याच्यावर असू शकतो. तर मी इकडे येत असताना वनमंत्र्यांशी सुद्धा बोललो फोनवर. वनमंत्र्यांना सांगितलं की लोकांची भावना आहे की तुम्ही इथं आलं पाहिजे, अधिकाऱ्यांनी इथं आलं पाहिजे आणि त्याच्यातून मार्ग काढला पाहिजे. तर त्याच्यामध्ये
ए बरोबर ऐका जरा.
असं आहे की मारायची जरी ऑर्डर द्यायची ठरली तरी ते काय खालचे इथले अधिकारी देऊ शकत नाही. त्याला योग्य प्रकारेच जिथून आदेश निघाला पाहिजे तिथूनच आदेश निघावे लागतील आणि त्याच्यासाठी आपल्याला प्रयत्न करावा लागेल. तर त्या दृष्टीने आपण पावलं टाकायला सुरुवात केलेली आहे. मी केंद्रीय वनमंत्र्यांची बैठक घेण्याच्या दृष्टिकोनातून अजितदादांशी पण बोलायचा संपर्क केला, प्रयत्न केला, पण अजून त्यांचा माझा संपर्क झाला नाही. थोड्या आज दिवसभरामध्ये कधीतरी संपर्क त्यांचा माझा होईल आणि केंद्रीय मंत्र्यांची भेट घेऊन हा प्रश्न सोडवायचा आहे. दरम्यानच्या काळात वनमंत्र्यांनी मला असं सांगितलं की मी त्यांना सांगितलं की मी चाललो जागेवर. ते म्हणले ठीक आहे, तुम्ही तिथून जागेवर जा, मला फोन लावा, स्पीकर फोनवर फोन टाका, लोकांशी काय बोलायचं ते मी त्याच्यामध्ये बोलतो. पण याचा अर्थ लगेच आजच किंवा उद्याच हा प्रश्न लगेच सुटेल असं नाही. तर त्याला आपल्याला दोन्ही तिन्ही फ्रंटवर, म्हणजे एका बाजूला पिंजऱ्यात पकडणं आणि तुम्हाला माहिती आहे की नाही मला माहीत नाही, पण मला वन अधिकाऱ्यांनी जी माहिती दिली किंवा मला जे थोडाफार याच्यातला अभ्यास आहे, एक वाघ किंवा एक बिबट्या साधारणतः 100 किलोमीटरच्या वर्तुळात त्या ठिकाणी फिरत असतो. त्यामुळं तो कुठं पकडला आणि कुठं नेऊन सोडला याच्यापेक्षा त्याच्यामध्ये एकतर त्यांना तुम्ही म्हणता त्याप्रमाणे आम्ही
काका ती दोरी सोडा.
मी जे सांगतोय ते शांत डोक्याने तुम्ही सगळ्यांनी ऐका. राजू शेठ, की कोणीच माझे हात जोडून सगळ्यांना विनंती आहे की राजकारण करण्याची वेळ नाही, याच्या त्याच्यावर दोष
2 मिनिटं 2 मिनिटं
ऐका, घरातले गेले.
बोलू द्या फक्त.
याच्या त्याच्यावर दोष टाकायचं काही कारण नाही. आपल्याला याच्यामधून मार्ग काढायचा आहे. मार्ग काढताना तो त्याच पद्धतीने मार्ग फक्त निघू शकतो की ज्याच्यामध्ये राज्याचं सरकार असू दे नाही तर केंद्राचं सरकार असू दे, त्या पद्धतीने हा मार्ग निघू शकतो.
राजकारण आणूच नका.
थांब जरा. काय बडबड मध्ये जरा थांबा थोडं.
आणि म्हणून त्याच्यामध्ये आपण सगळ्या नेते मंडळींना विनंती करू, लवकरात लवकर केंद्र सरकारमध्ये असू दे, राज्य सरकारमध्ये असू दे, याच्यातून मार्ग काढायचा आपण प्रयत्न करू. हे मी फक्त तुमचं समाधान करण्यापुरतं बोलत नाही, पण माझी पद्धत अशी आहे, बोलायचं कमी, काम करायचं. आणि त्या दृष्टीने मी आज सकाळपासून मग SP असतील, कलेक्टर असतील, फॉरेस्टचे अधिकारी असतील, वनमंत्री असतील, सगळ्यांशी बोललेलं आहे. आणि त्याच्यातून
तुला काय
मार्ग काढायचं धोरण त्या ठिकाणी. आता माझा आवाज लहान आहे, मी काय करू?
कंटिन्यू करा, कंटिन्यू करा.
अरे पण साहेब काय म्हणते ते ऐकून तर घ्या.
तर याच्यातून मार्ग काढायचा आपण प्रयत्न करू. शेवटी तुमचा जो निर्णय असेल त्या निर्णयाच्या बरोबर आम्ही पण आहोत. आम्ही काही गावाच्या बाहेर म्हणजे आम्हाला काही असं कोणाला वाटत नाही की बा बिबट्या जगलाच पाहिजे आणि माणसांचं काही झालं तरी चालेल. शेवटी आपण सगळेच माणसं आहोत. आपण सगळ्यांनी प्रयत्न करून याच्यातून मार्ग काढायचा प्रयत्न केला पाहिजे. तर माझी तुम्हाला हीच विनंती आहे की आम्ही प्रयत्न करतोय, त्याच्यातून मार्ग निघेल. तुम्ही जरा थोडं म्हणजे मी आधीच म्हटलं मी काय बोलू, कारण माझ्याजवळ तुमचं सांत्वन करायला सुद्धा किंवा तुमचं समाधान करायला सुद्धा शब्द माझ्याजवळ नाही. आपण कितीही जरी आक्रमकपणा दाखवला तरी शेवटी आज एक घटना घडलेली आहे. जर 1000 बिबटे आपल्या परिसरात जर फिरत असतील तर उद्या त्याच्यातून आणखी काही घटना समजा अशी घडू शकते. त्याच्यासाठी उपाययोजना करणं एवढंच आपल्या हातात आहे. ते करण्याचाच प्रयत्न आमच्या सगळ्यांचा आहे. अजितदादा पण म्हटले की आपण सगळ्या आमदारांना घेऊन दिल्लीला जाऊ, त्या मंत्र्यांशी बोलू. आता 1000 जरी बिबटे असले तरी त्याच्यातल्या माद्या 300-350 असतील जास्तीत जास्त. त्यांची नसबंदी केली आणि केंद्र सरकारच्या मंत्र्यांनी सुद्धा सांगितलं की मी तुम्हाला निधी उपलब्ध करून देतो, फॉरेस्टच्या जागेत तुम्ही सफारी उभी करा. एवढे पिंजरे आपण पकडू, म्हणजे जेवढे वाघ किंवा बिबटे आपण पकडू ते पिंजऱ्यातून बाहेर सोडायचेच नाही. त्यांना त्या त्या ठिकाणी निवारा केंद्रामध्ये त्यांना त्या ठिकाणी ठेवायचं आणि हळूहळू संख्या कमी करायची. आता असं आहे की एक मादी आहे, वर्षातून 2 वेळाला विते, कमीत कमी 2 पिल्लं होतात,
कमीत कमी.
कमीत कमी 4 ते 6 पिल्लं समजा होतात. आता ही पिल्लं जरी हलवायची म्हटलं तरी आता ते माझ्यापेक्षा फॉरेस्टचे अधिकारी जास्त सांगू शकतील. त्याच्यामध्ये त्या परिस्थितीमध्ये तो जो प्राणी आहे तो अधिक आक्रमक होऊ शकतो.
त्यामुळं त्याला विचारपूर्वक आपण मार्ग काढला पाहिजे आणि त्याच्यासाठी तुम्ही सगळ्यांनी सहकार्य केलं पाहिजे. शेवटी तुमच्या गावाचा जो निर्णय असेल त्या निर्णयाबरोबर आम्ही सगळे आहोत.
महिलेचं घर हे अर्धा किलोमीटर अंतरावर, तिथं पडलेला तो रक्तस्राव पाहिला आणि त्याच्यानंतर असा माग काढत काढत ज्यावेळी आम्ही आलो त्यावेळी ही मयत महिलेचा मृतदेह त्या ऊसाच्या आतमध्ये दोन्ही बांधाच्या मधून 200 फूट आतमध्ये त्या ठिकाणी खालगल्या बाजूला दोन्ही प्लॉटच्या मध्ये होता. मग तिथं आतमध्ये मी स्वतः ऊसामध्ये शिरलो, बाकीची लोक होती, मातोश्री बाबूबाई जाधव यांचे चिरंजीव देखील तिथं त्या मृतदेहाजवळ होते. त्यांच्याकडून सगळी माहिती घेतली आणि बाहेर आल्यानंतर आम्ही ही बॉडी बाहेर काढली आणि पावसाची शक्यता म्हणून इथं एक तंबू देखील लावला आणि त्या ठेवलेला आहे. आता ज्यावेळी हे सगळं झालं तर आम्ही सगळ्या ग्रामस्थांशी कुटुंबाशी चर्चा केली आणि आता असा निर्णय त्याचवेळी सकाळी आम्ही 8:30 वाजता घेतलेला आहे की जोपर्यंत इथं जिल्हाधिकारी, फॉरेस्टचे सगळे अधिकारी, त्या खात्याचे सचिव, आमदार असतील, खासदार असतील आणि या खात्याचे मंत्री गणेश नाईक हे येत नाहीत आणि कॉन्क्रीटाचा निर्णय होत नाही तोपर्यंत हा मृतदेह इथून हलवायचा नाही. आणि 1 वाजेपर्यंत जर ही कोणी जिल्हाधिकारी वगैरे आले नाही तर 1 वाजता आम्ही इथं पंचतळ्यावरती बेल्ला जेजुरी मार्ग त्या ठिकाणी रोखण्याचं काम करणार आहोत. ही घटना झाल्यानंतर तातडीनं मी लोकप्रतिनिधींशी बोललो, जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी साहेबांशी माझं बोलणं झालं. त्यानंतर पवार साहेबांचा देखील मला फोन आला होता. त्यानंतर खासदारांना देखील कळवलं, आमदारांना देखील कळवलं, प्रांतांना देखील, सगळ्यांशी बोललो. म्हणजे अधिकारी येण्याच्या आधी आम्ही पोहोचलो होतो. तर पवार साहेबांनी देखील मला फोनवर सांगितलं की आपण एक ह्या बिबटेच्या विरोधामध्ये एक मोहीम आपण हातामध्ये घेऊ आणि याचा निर्णय आपण लवकरात लवकर त्या ठिकाणी घेऊ.
काय सांगा, तुमच्या आता समोरच आमदार दिलीपराव वळसे पाटील आलेले आहेत आणि शिवाजीदादा आढळराव पाटील आले आहेत. त्यांना नागरिकांनी घेराव घातलेला आहे. आपण पाहू शकता की अशा पद्धतीने नागरिकांना त्यांनी घेराव घातलेला आहे. काय सांगा, काय भूमिका आहे, काय भाव सांगा?
इथं आम्ही राजकारण करण्यासाठी आलेलो नाही. गेले 2 वर्षामध्ये पिंपरखेड आणि जांबूत या 2 गावामधली ही 8वी दुर्दैवी घटना आहे का 8वी व्यक्ती ही मृत या ठिकाणी पावलेली आहे. आणि जुन्नर विभागाचा जर वन विभागाचा डिव्हिजनचा आढावा जर घेतला तर 55 लोक बिबट्याच्या हल्ल्यामध्ये मयत झालेले आहेत आणि 16,500 जनावरं त्या ठिकाणी बिबट्याच्या हल्ल्यात मारली गेलेली आहेत. ज्यावेळी असा प्रसंग निर्माण होतो, कुठली अतिवृष्टी म्हणा किंवा अन्य काही दुर्दैवी घटना म्हणा, अपघात म्हणा, त्या ठिकाणी तातडीनं वरिष्ठ स्तरावरचे अधिकारी त्या खात्याचे मंत्री येऊन भेट देतात आणि मार्ग काढतात. 8 दिवसापूर्वी इथली एक वैष्णवी नावाची मुलगी त्यावेळी बिबट्याने ठार केली आणि जिल्हाधिकारी शिवन्या शैलेश बोंबे आणि जिल्हाधिकाऱ्यांकडे म्हटली मिटिंग लावली. तिथं ह्या मिटिंगा जिल्हाधिकाऱ्याच्या केबिनमध्ये होण्यापेक्षा जिल्हाधिकारी इथं शेतात त्या ठिकाणी वावरात आले पाहिजेत. हे आमची अट आहे, ते आल्याशिवाय आम्ही काही इथून होऊन देणार नाही. ही आमची ठाम भूमिका आहे. कोणी सांगू काही सांगू, परंतु इथून हा मृतदेह हलवून दिला जाणार नाही, म्हणजे नाही. 1 वाजता रास्ता रोको केला जाईल. जोपर्यंत जिल्हाधिकारी वनमंत्री येत नाही तोपर्यंत इथून आमदार काय म्हटले आणखी काय कोण काय म्हटले त्याला काही महत्त्व नाही. इथं आमच्या जीवाशी खेळ आहे. सणसूद जशी मराठवाड्यात लोकांना करता येत नाही तशी या परिसरामध्ये बिबट्याचे हल्ले मग इथं सगळं दिवाळी आज पाडवा असताना सगळी सणसूद बंद झाली.
अंतिम मागणी काय राहील तुमची? अंतिम मागणी?
अंतिम मागणी इथं येऊन त्यांनी बिबट्याचा कायमस्वरूपी बंदोबस्त करण्याकरता पिंजरा लावून बिबट्या पकडणे हे सोल्युशन नाही.
काय केलं पाहिजे मग?
मग याच्याकरता बिबट्या पकडल्यानंतर त्याची नसबंदी करणे, ज्याप्रमाणे प्रधानमंत्री मोदीला त्या चित्त्याची लय आवड होती म्हणून त्यांनी काही एकरामध्ये एक चांगलं कंपाऊंड करून आफ्रिकेमधून चित्ते आणले. तर आमचं म्हणणं आहे तर तिकडचे चित्त्यांना तुम्हाला करता येतं, राज्याकडे एवढं जर विकासाकडे आहे, केंद्र आहे, तर तुम्ही इथलीच फॉरेस्ट ताब्यामध्ये घ्या आणि त्यांना त्या ठिकाणी त्या बिबट्यांना तिथं सोडा. त्या बिबट्याची खादडची व्यवस्था आम्ही शेतकरी करतो ना, आम्ही त्यांना काय जे लागतं खादडीला ती देण्याची व्यवस्था करू आम्ही सगळे शेतकरी. करण एक झालं पाहिजे,
नसबंदी.
ते नसबंदी.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.